चला, आले का सर्वजण? चला, आले असतील तर पटकन आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, नंतर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. केले ना लाईक? तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता भगिनींचे स्वागत आहे. माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आलेली आहे. आता महाराष्ट्रात महायुतीचे सरकार आलेले आहे. महायुती सरकारचा दणदणीत विजय झाला आहे. अतिशय अप्रतिम असा प्रतिसाद माझी लाडकी बहीण या योजनेला मिळालेला आहे. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी व कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. त्या रकमेमध्ये म्हणजे 1500 ऐवजी 2100 रुपये देण्याची घोषणा महायुती सरकारच्या माध्यमातून करण्यात आली आणि महायुती सरकारचा निवडणुकीत विजयसुद्धा झाला. या योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात आले, परंतु आता 1500 ऐवजी 2100 रुपये आपल्या खात्यावर टाकल्या जाणार असल्याची तारीख फिक्स झालेली आहे. अनेक अपडेट येत होते, परंतु तारखेबाबत संभ्रम निर्माण झालेला होता आणि फिक्स तारीख कोणाला समजली नव्हती. परंतु आता ही तारीख ठरली असल्याची अपडेट आलेली आहे. सर्वात महत्त्वाची अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याआधी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करा. स्वागत आहे तुमचं Mauli info या चॅनलवरती. राज्यात सर्वात व्यापक ठरलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत दर महिन्याला लाडक्या बहिणींना 1500 रुपये देण्यात आलेले आहेत. असे एकूण दर महिन्याला 1500 म्हणजे जवळपास 5 हप्ते देण्यात आलेले आहेत. म्हणजे एकूण 7500 रुपये महिलांना त्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहेत. लाडकी बहीण संदर्भात जीही अपडेट येते ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती आपल्याला मिळते, म्हणून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. यंदा विधानसभा निवडणुकीत महायुतीला अभूतपूर्व विजय मिळाला आहे. आचारसंहितेमुळे ही योजना तात्पुरती बंद होती असं म्हटलं जाते, परंतु शासनाने नोव्हेंबरपर्यंत सर्व हप्ते आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये टाकलेले आहेत. आता महायुतीचे सरकार पुन्हा येणार असून आता लाडक्या बहिणींना आपल्या खात्यावर पैसे कधी येतील याची प्रतीक्षा महिलांना लागलेली आहे. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एका मुलाखतीत सांगितले होते, 1500 रुपयांऐवजी महिलांना 2100 रुपये देण्यात येतील आणि तसे महायुती सरकारने आपल्या घोषणापत्रात सुद्धा नमूद केलेले आहे. परंतु ही रक्कम डिसेंबर महिन्यात जमा होणार की जानेवारी महिन्यात याबाबत सांगण्यात आलेले नाही.
लवकरच मंत्रिमंडळाचा शपथविधी झाल्यानंतर सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेच्या पुढील हप्त्याबाबत निर्णय होणार आहे. त्या डिसेंबरच्या पहिल्या हप्त्यात महिलांच्या खात्यावर पैसे टाकण्याचे संकेत दिसून येत आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती आपण शासनाच्या नवनवीन योजनांबाबत आणि सर्व योजनांची अपडेट देत असतो. चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.